नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खास मी सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. ज्या महिला घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तेही अगदी कमी म्हणजे 5000 पासून, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. किंवा ज्या महिला पहिल्यापासून बिझनेस करत आहे तर त्यांच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग लाडक्या बहिणींनो, आपली आजची पहिली साडी बघणार आहोत. 280 रुपयाला ही साडी भेटणार आहे. प्लस तुम्हाला येणार आहे गोंडा वर्क. तुम्ही जर ही साडी 350-400ला आरामात विकू शकता. याच्यामध्ये तुम्हाला 50 ते 100चा आरामात फायदा होऊ शकतो. तर ही असणार आहे 280ची साडी. याच्यामध्ये तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण गोंडा वर्क दिलेला आहे आणि पूर्ण साडीवर वर्क असणार आहे, तेही सोनेरी जरीचं तुम्ही बघून घ्या. आणि त्याच्यावर प्रिंटेड डिझाईन जी एकदम सुंदर अशी दिलेली आहे. 280 रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. विथ ब्लाऊज तुम्हाला ही साडी भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला सेल्फमध्ये ह्या प्रकारे ब्लाऊज भेटून जाणार आहे. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला सोनेरी जरीचं वर्क दिलेलं आहे. याच्यामधले आपण कलर्स बघायला गेलो तर यामध्ये येणार हा पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा. याच्यामध्ये रिच लुक वाटणारेच आम्ही कलर ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता, कलर कॉम्बिनेशन बघू शकता, कलर डिझाईन बघू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर याच्यामध्ये डिझाईनमध्ये ऑप्शन पाहिजे आहे तर ते सुद्धा दिलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला 8 ते 9 कलर भेटणार आहे. याच्यामध्ये डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा येणार आहे, बट त्याच रेटमध्ये. यानंतर जर तुम्हाला सिरोस्की वर्क केलेली साडी बघायची आहे, अगदी कमी 340 रुपयेमध्ये भेटणार आहे आपल्याकडे. ही साडी तुम्ही आरामात 500 पर्यंत विकू शकता, कारण की याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे both side Swarovski work, plus त्याच्यामध्ये पूर्ण साडीमध्ये स्टार्ट टू एंड सिरोस्की वर्कचं डिझाईन दिलेले आहे. आणि कलर कॉम्बिनेशन तर एक नंबरच आहे. फुललेस बॉर्डर दिलेली आहे, स्टार्ट टू एंड डिझाईन दिलेली आहे, डिजिटल प्रिंट डिझाईन दिलेली आहे, प्लस त्याच्यावर दिलेली आहे सिरोस्की वर्क डिझाईन. आणि ब्लाऊज बघितलं तर आपल्याला यामध्ये येऊन जाणार आहे सेल्फमध्ये ब्लाऊज. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी ओपन करून दाखवते, जेणेकरून जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर त्यामध्ये तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण साडी दिसून जाणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला येणार आहे हा पहिला कलर ऑरेंज, हा पोपटी कलर येणार आहे, ग्रे कलरमध्ये येणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा ब्लू कलरमध्ये, पिंक कलरमध्ये, अबोली कलरमध्ये, पर्पल कलर, येलो कलर आणि सुंदर असा लाईट पिंक कलर. सर्व कलर्स आहेत ते एकदम रिच लुक वाटणारे कलर्स आहेत, जेणेकरून तुम्ही कोणतीही साडी वेअर केला तर ती तुमच्या अंगावर शोभूनच दिसणार आहे. मैत्रिणींनो, नेक्स्ट असणार आहे आपली सॉफ्ट सिल्कमध्ये साडी, फ्लावर डिझाईन वर्क असणार आहे आणि बॉर्डर डिझाईन तर एक सुंदर दिलेली आहे तुम्हाला. यामध्ये दिलेले 430. ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला ही आरामात 600 पर्यंत भेटणार आहे, बट आपल्याकडे 430 रुपयाला भेटणार आहे. बघा, ही साडी येणार आहे पूर्ण फ्लावर वर्कमध्ये, स्टार्ट टू एंड. हे बघ, पूर्ण साडी भरलेली आहे, सुंदर असे त्याच्यावर कलर कॉम्बिनेशन दिलेले, फ्लावर डिझाईन वर्क दिलेले आणि बोथ साईड बॉर्डर दिलेली आहे, ज्यामध्ये दिलेले तुम्हाला सिरोस्की वर्क. पूर्ण बॉर्डर भरलेली आहे, ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे आणि येऊन जाणार आहे तुम्हाला यामध्ये हा सुंदर ब्लाऊज. असे येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण साडी आणि हा ब्लाऊज. 430 रुपये या साडीची रेट असणार आहे. कलर बघायला गेलो तर आपल्याला ह्यामध्ये येऊन जाणार आहे अप्रतिम असा रेड कलर, जो एकदम सुंदर असा दिसणार आहे. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा एक कलर, त्यानंतर येणार आहे अजून एक हा कलर, त्याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला चॉकलेटी कलर सुद्धा येऊन जाणार आहे, ग्रीन कलर भेटणार आहे, सगळ्यांना आवडणारा पिंक कलर आणि हा एक अजून एक पर्पल कलर. असे टोटल तुम्हाला सेट येणार आहे 7 ते 8 साड्यांचा, याच्यामध्ये कलर्स भेटणार आहेत. नेक्स्ट बघणार आहोत आपण क्रश फॅब्रिकमध्ये साडी, जी येणार आहे तुम्हाला 300 मात्र 370 रुपयेमध्ये. ह्यामध्ये तुम्हाला येणार आहे गोल्डन जरीचं वर्क येणार आहे, बघू शकता 370 मध्ये येणार आहे. ही साडी तुम्ही आरामात 500 पर्यंत तर विकू शकता, कारण की मार्केटमध्ये 500 550 पर्यंत भेटते, तुम्ही 500ला विकू शकता. याच्यामध्ये सिरोस्की वर्क दिलेला आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये पूर्ण बॉर्डर डिझाईन वर्कमध्ये बघा, सिरोस्की वर्क प्लस तुम्हाला याच्यावर सोनेरी झरीचं सुद्धा वर्क दिलेलं आहे. कलर तर एकदम सुंदर दिलेला आहे, रिच लुक वाटणारा कलर्स आहेत, एकदम वेटलेस साडी आहे, तुम्ही कुठेही वेअर करू शकता किंवा बिझनेस करण्यासाठी तर एकदम सुंदर अशी साडी असणार आहे, कारण की ह्या साडीची प्राइस सुद्धा एकदम कमी असणार आहे. हे बघा, याच्यामध्ये दिलेला ब्लाऊज सुद्धा तुम्हाला वर्क केलेला ब्लाऊज दिलेला आहे आणि पूर्ण डिझाईन दिलेली आहे. या साडीची प्राइस किती, मात्र 370 रुपये, तुम्ही 500 पर्यंत आरामात विकू शकता. याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला चॉकलेटी कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा ब्लू कलर, पर्पल कलर, याच्यानंतर ग्रे ब्लॅक कलरमध्ये सुद्धा आपल्याला यामध्ये आहे मेहंदी कलर आणि हा एक कलर. असे टोटल तुम्हाला 7 कलर्स भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन पाहिजे, व्हरायटी पाहिजे तर त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. आपलं शगुन टेक्सटाईल मार्केट कल्याण Bhiwandi मध्ये आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत सॉफ्ट सिल्कची साडी असणार आहे. ही साडी सुद्धा तुम्हाला मात्र भेटणार आहे 710 रुपयाला. मार्केटमध्ये ही साडी 1000च्या पुढे भेटते. आपण बिझनेससाठी व्हिडिओ बनवतो आहे तर ही साडी तुम्हाला भेटणार आहे 710, म्हणजे मिल रेटमध्ये तुम्हाला मी सर्व साड्या दाखवते आहे 710च्या रेटमध्ये. आणि क्वालिटी बघितलं तर क्वालिटी A1 आहे. क्वालिटीसाठी तुम्हाला आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. क्वालिटी तर सर्व साड्यांची सुंदर दिलेली आहे, एकदम प्रोफेशनल लुक वाटणारी साडी आहे. जसे की तुम्ही टीचर्स आहे, टीचर्ससाठी एकदम बेस्ट अशी व्हरायटीची साडी असणार आहे. हे बघा, कारण की बोथ साईडमध्ये तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे.
आणि पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये तुम्हाला सोनेरी जरीचं वर्क असणार आहे. आणि त्याच्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला सिंपल लुक वाटणारा हा ब्लाऊज, ज्याच्यावर डिझाईन सुद्धा आहे. ह्या प्रकारे नेट फॅब्रिकमध्ये ब्लाऊज येणार आहे. ही साडी येणार आहे, हा ब्लाऊज येणार आहे. आणि याच्यामधले मी तुम्हाला कलर्स दाखवते जे लाईट शेडमध्ये आहेत. हा पहिला कलर येणार आहे, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, एकदम प्रोफेशनल कलर ठेवलेले आहेत आम्ही याच्यामध्ये. पिंक कलरमध्ये पाहिजे तर पिंक कलरमध्ये सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन डिझाईन भेटणार आहे, ही एक डिझाईन आणि ही एक डिझाईन. 710 रेट असणार आहे ह्या साडीची. हे बघा असे दोन कलर्स, हे एक कलर आणि हा एक कलर. आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा दोन आहे, एक डिझाईन नाही आवडली तर दुसरी डिझाईन आहे. याच्या व्यतिरिक्त अजून डिझाईन बघायचे असतील तर तुम्हाला इथे व्हिजिट करायला लागणार आहे. आणि अजून एक, जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे, तिथे जाऊन तुम्ही कोणत्याही साडीचा फोटो काढून आम्हाला फोटो काढून स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्या रेटची साडी तुम्हाला घरी बसल्या बसल्या भेटेल. बट मात्र तुमची ऑर्डर आहे जी 5000च्या पुढे पाहिजे आहे. तर आतापर्यंत जेवढ्या साड्या दाखवल्या आहेत त्या एकदम सुंदर होत्या. आता अजून सुंदर साड्या घेऊन आलेली आहे मी मलाई सिल्कमध्ये. मलाई सिल्कची साडी तुम्हाला मात्र ही साडीची मला कमेंट करा किती असू शकते, कारण की अगदी कमी रेट आहे आणि ह्या साडीची जेवढी प्राईस पाहिजे त्याच्यापेक्षा अगदी कमीमध्ये ही साडी भेटणार आहे तुम्हाला आपल्याकडे. हे बघा मलाई सिल्क साडी आहे, वेटलेस आहे, काही साडीचा वेट नसणार आहे, सिरोस्की वर्क असणार आहे, फुललेस बॉर्डर असणार आहे आणि स्टार्ट टू एंड डिझाईन आणि प्रिंटेड याच्यामध्ये दिलेली आहे तुम्हाला डिझाईन. हे बघा आणि याचं फॅब्रिक बघायला गेलं तर सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे हा ब्लाऊज जो सेल्फमध्ये असणार आहे. प्रत्येक साडीवर तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर येऊन जाणार आहेत सुंदर असे कलर्स. हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, हा येणार आहे तिसरा. याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक सुद्धा दिलेला आहे. त्याच्यानंतर पोपटी कलर येऊन जाणार आहे, हा एक कलर येऊन जाणार आहे आणि हा एक कलर येऊन जाणार आहे. असे टोटल तुम्हाला 6 ते 7 ह्या साडीमध्ये भेटणार आहे. आणि प्राइस बघायला गेलो तर मात्र ह्या साडीची प्राइस असणार आहे 340 रुपये, कारण की तुम्हाला 500च्या वरतीच साडी तुम्हाला मार्केटमध्ये गेलात तर 500च्या वरतीच भेटणार आहे. आपल्याकडे 340 मिल रेटमध्ये पूर्ण तुम्हाला ह्या साड्या बघायला भेटणार आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत कॉटनमध्ये. ही साडी कॉटनमध्ये असणार आहे. ही साडी आहे बघा, याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिक्वेन्स वर्क बॉर्डरमध्ये आणि प्रोफेशनल लुक वाटणारी ही सुद्धा साडी असणार आहे. कलर सुद्धा एकदम प्रोफेशनल ठेवलेला आहे याच्यामध्ये. हे बघा सिक्वेन्स वर्कमध्ये साडी असणार आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण सुंदर अशी साडी असणार आहे. आणि यामध्ये आपण हवाला ब्लाऊज दिलेला आहे. याच्यामध्ये आपण कलर्स बघायला गेलो तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर येऊन जाणार आहे, हा दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा तिसरा कलर येणार आहे, हा चौथा कलर, हा एक मेहंदी पाचवा कलर, कलर्स बघा आणि त्याचे सुंदर अशी डिझाईन बघा, एकदम सुंदर असे कलर्स डिझाईन ठेवलेले आहे. ग्रे कलर सुद्धा आहे. नवरात्रीचे तर 9 कलर आपल्याला इथेच बघायला भेटत आहे प्रत्येक पूर्ण साडीमध्ये. नेक्स्ट आपण बघणार आहोत मलाई सिल्क साडी, ती सुद्धा तुम्हाला येणार आहे 350 रुपयाला.
Multi shade,
350 रुपयाला येणार आहे तुम्हाला मात्र. हे बघा,
multi colour.
ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला मल्टी कलरमध्ये. हे बघा, मल्टी कलरमध्ये एकदम सुंदर अशी साडीचं कलेक्शन आहे हा. याच्यामध्ये येऊन जाणार आहे सिरोस्की वर्क, पूर्ण लेसमध्ये तुम्हाला येणार आहे आणि सुंदर अशा मल्टी कलर डिझाईनमध्ये. आणि आपण ब्लाऊज बघितलं तर आपल्याला यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. आणि याच्यामध्ये जसं मी सांगितलेलं मल्टी कलरची साडी आहे, तर प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे रंग्स बघायला भेटणार आहे, म्हणजेच कलर्स. दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा तिसरा कलर, हा येऊन जाणार आहे चौथा कलर, हा रेड कलर. आणि असे टोटल तुम्हाला 4 ते 5 कलर बघायला भेटणार आहे. मात्र कितीच्या रेटमध्ये, 350च्या, 350, 340 या मिल रेटमध्ये तुम्हाला कोणत्याच शॉपमध्ये एवढ्या सुंदर साड्या बघायला भेटणार नाहीयेत. तुम्हाला फक्त साड्या घ्यायच्या असतील तर यायचं कुठे, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या भेटतात. आतापर्यंत आपण भरपूर साड्यांचं कलेक्शन बघितलं आहे. अजून एक सुंदर अशी साडी घेऊन आलेली आहे मी, तीही मात्र 360च्या रेटमध्ये. आणि आतापर्यंत जेवढ्या साड्या दाखवल्यात त्या सर्व मी 500च्या 1000च्या रेंजमध्येच दाखवलेल्या आहेत. ही येऊन जाणार आहे आपली 360ची सुंदर अशी साडी, जी मिल रेटमध्ये मात्र होणार आहे तुमची. येऊन जाणार आहे सिरोस्की वर्क, पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण बघून घ्या. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे कलर कॉम्बिनेशन, एकदम सुंदर असे कलर कॉम्बिनेशन ठेवलेले आहे. पोपटी कलर, मेहंदी कलर आणि येल्लो कलरचा. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज 360 रुपये. याच्यामध्ये येऊन जाणार आहे सुंदर असा पिंक कलर येऊन जाणार आहे, येल्लो कलर येणार आहे, हा एक कलर, हा एक कलर, हा एक कलर आणि हा एक कलर. तर मैत्रिणींनो, आहेत की नाही एकदम सुंदर साड्या? तर तुम्हाला खरंच बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांच्यासाठी एकदम सुंदर अशी सुवर्ण संधी आहे. एवढ्या स्वस्त साड्या मिल रेटमध्ये तुम्हाला कोणत्या शॉपमध्ये भेटणार नाही आहेत. आता नेक्स्ट साडी तुम्हाला भेटणार आहे मात्र 460 रुपयाला. किती? 460 रुपयाला भेटणार आहे तुम्हाला ह्या शॉपमध्ये, म्हणजेच कुठे, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिलेला आहे पूर्ण डायमंड वर्क दिलेला आहे बोथ साइडमध्ये. हे बघा, फ्लावर बघा, फ्लावर डिझाईन बघा, बोथ साईड बॉर्डर बघा आणि त्याच्यावर डायमंड वर्क दिलेलं आहे. पूर्ण साडीमध्ये दिलेली आहे डायमंड वर्क जे बॉर्डरला असणार आहे. आणि ब्लाऊज येऊन जाणार आहे आपल्याला हा जो सेल्फमध्येच असणार आहे, जो लाईन वर्कमध्ये असणार आहे. आपण याच्यामध्ये कलर्स बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर येणार आहे, हा येणार आहे दुसरा कलर, हा येणार आहे तिसरा कलर, चौथा, हा येणार आहे पाचवा कलर आणि हा येऊन जाणार आहे सहावा कलर. असे टोटल तुम्हाला 6 ते 7 कलर भेटणार आहे, प्रत्येक साडीमध्ये भेटणार आहे तुम्हाला. जर एक कलर नाही आवडला तर दुसरा कलर आपल्याकडे असणार आहे, त्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा असणार आहे. तुम्हाला फॅन्सीमध्ये पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. मात्र 570 मध्ये ही साडी होणार आहे तुमची. याच्यामध्ये दिलेला आहे तुम्हाला पूर्ण सिरोस्की वर्क, टिकली वर्क आणि स्टार्ट टू एंड फुललेस बॉर्डरमध्ये दिलेली आहे तुम्हाला सुंदर अशी डिझाईन. क्वालिटीमध्ये सुंदर भेटणार आहे तुम्हाला क्वालिटी आणि स्वतः मॅन्युफॅक्चर करतो त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये किती कलर्स बघायला भेटतात, 8 ते 9. जे तुम्हाला शॉपमध्ये नॉर्मल 4 ते 5 कलर भेटतात, आपल्याकडे 8 ते 9 भेटतात, कारण की आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो साडी. आणि याच्यामध्ये तुम्हाला फ्रंट बॅक साईडमध्ये डिझाईन सुद्धा येणार आहे ब्लाऊज वर्कमध्ये. हे बघा, याच्यामध्ये कलर्स बघितले तर आपल्याला येऊन जाणार आहे हा एक पहिला कलर भेटणार आहे कॉफी कलरमध्ये, हा दुसरा कलर भेटणार आहे, हा पर्पल कलर भेटणार आहे, ग्रीन कलर सुद्धा असणार आहे आपल्याकडे आणि मेहंदी कलर. असे टोटल तुम्हाला 6 कलर बघायला भेटणार आहे. पूर्ण साडी बघितली स्टार्ट टू एंड पूर्ण सिरोस्की वर्क होतं या साडीमध्ये. जर तुम्ही नेट फॅब्रिकमध्ये शोधत असाल तर नेट फॅब्रिकमध्ये सुद्धा आहे आपल्याकडे. या साडीची रेट असणार आहे 1250, पार्टीवेअर साडी असणार आहे आणि एकदम लुक चांगला येईल अशी साडी आहे 1250 ला. ही साडी जर तुम्ही मार्केटमध्ये आरामात 1500 ते 1600 पर्यंत विकू शकता, कारण की याचं जे साडीचा लुक आहे आणि जो नेट फॅब्रिक आहे तो क्वालिटी सुद्धा A1 असणार आहे. हे बघा, पूर्ण पार्टीवेअर साडी आहे आणि स्टार्ट टू एंड तुम्हाला फुललेस बॉर्डर दिलेली आहे, डिझाईन असणार आहे. आणि हे बघा पूर्ण साडी आणि याचा जो कलर आहे तो तर अगदी सुंदर दिलेला आहे कलर. आणि ब्लाऊज बघायला गेलो तर आपल्याला ब्लाऊजमध्ये सुद्धा तुम्हाला येणार आहे डिझाईन, म्हणजे नेक वर्क येणार आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला जांभळा कलर येणार आहे, ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा मोरपिसी कलर, याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला रेड कलर सुद्धा भेटणार आहे. त्यानंतर येणार आहे हा मेहंदी कलर. असे टोटल तुम्हाला 5 कलर ह्यामध्ये बघायला भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, आता मी जी स्वतः साडी वेअर केलेली आहे ती दाखवणार आहे आणि त्याची रेट बघून तुम्ही स्वतः चक्क होणार आहे. तर ह्या साडीची रेट असणार आहे मात्र 540 रुपये. 540 मध्ये तुम्हाला सगळ्यात पहिला येऊन जाणार आहे हा अप्रतिम असा सुंदर ब्लाऊज ज्याच्यावर तुम्हाला भेटणार आहे मोती डिझाईन. मोती डिझाईन नंतर आपल्याला जी पूर्ण साडी बघायची आहे, आता मी जी साडी वेअर केली ती तर आहेच, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोती डिझाईन वर्क केलेली दिसणार आहे, तेही फुललेस बॉर्डरमध्ये. 540 ह्या साडीची रेट असणार आहे. हे बघा, एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. लुकला तर एकदम सुंदर दिसते, तुम्ही स्वतः बघतच असाल पूर्ण व्हिडिओमध्ये. आणि याच्यावरचा जो तुम्हाला ब्लाऊज दिलेला आहे तो कॉन्ट्रास्टमध्ये दिलेला आहे, एकदम शोभून दिसणारा दिलेला आहे. तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये कलर भेटणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे आपल्याला हा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर आणि हा एक सातवा कलर. असे तुम्हाला याचा ब्लाऊज तुम्हाला जांभळा दिलाय, साडी पोपटी दिली आहे, याचा ब्लाऊज तुम्हाला पोपटी दिलाय आणि जाडी जी साडी आहे ती जांभळी दिली आहे. कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला हे कलेक्शन दिलेलं आहे. या साडीची मात्र 540 रुपये रेट असणार आहे. ही साडी तुम्ही आरामात मार्केटमध्ये 800 ते 900 पर्यंत विकू शकता. तुम्हाला डार्क कलरमध्ये पाहिजे तर डार्क कलरमध्ये सुद्धा आहे, लाईट शेडमध्ये पाहिजे तर लाईट शेडमध्ये सुद्धा आहे. 590 रुपये तुम्हाला लाईट शेड भेटणार आहे, लाईट शेडमध्ये साडी. तर ही असणार आहे पूर्ण तशी सेम डिझाईन असणार आहे, फक्त याच्यामध्ये लाईट शेड दिलेली आहे आणि फुललेस बॉर्डर थोडी डिझाईन चेंज केलेलं आहे ह्या साडीमध्ये. हे बघा, एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. फॅब्रिक तर क्वालिटी A1 असणार आहे, कारण की स्वतः मॅन्युफॅक्चर करतो त्याच्यामुळे क्वालिटीमध्ये सुंदर दिलेले क्वालिटी. याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये लाईट पिंकमध्ये, लाईट शेडमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे, साडीसुद्धा भेटणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा, हा पाचवा कलर आणि हा एक टोटल सहावा कलर. असे तुम्हाला 7 कलर बघायला भेटणार आहे. एवढे सुंदर साड्याचं कलेक्शन दाखवलं आहे मी, ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आतापर्यंत जेवढ्या साड्या दाखवल्या त्या तुम्हाला 500 ते 1000च्या रेटमध्ये सर्व साड्या दाखवल्या आहेत. त्या साड्या तुम्ही आरामात 100 ते 200च्या पुढे विकू शकता, कारण की मार्केटमध्ये तेवढ्याच रेटमध्ये भेटत आहेत. आणि तुम्ही मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये की आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे. इथे यायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण ॲड्रेस दिलेलाच आहे, ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की सांगा कसा वाटला तो. धन्यवाद.